जयसिंगपूर येथील वैशाली बौद्ध विहार येथे समता सैनिक प्रशिक्षण शिबिराची सांगता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी निर्माण केलेले समता सैनिक दल हे अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी एक स्वावलंबी, स्वाभिमानी, क्रियाशील प्रशिक्षण देणारं समता फोर्स आहे, असं प्रतिपादन भारतीय बौद्ध महासभेचे राज्याध्यक्ष भिकाजी कांबळे यांनी समता सैनिक शिबिराच्या सांगता समारंभात आपलं मत व्यक्त केलं. भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा कोल्हापूर उत्तर व तालुका शाखा शिरोळ यांच्या संयुक्त विद्यमानं घेण्यात आलेल्या वैशाली बौद्ध विहार जयसिंगपूर समता सैनिक प्रशिक्षण शिबिराची आज सांगता झाली. यावेळी जिल्हाध्यक्ष राजेंद्र भोसले, सरचिटणीस संतोष भुयेकर, कोषाध्यक्ष सतीश माणगावकर, संरक्षण उपाध्यक्ष राजेंद्र कांबळे, पर्यटन उपाध्यक्ष शीतल कांबळे, तालुका अध्यक्ष बबन कांबळे, तालुका संरक्षक उपाध्यक्ष अमित कांबळे, प्रवीण पकाले, सर्व जिल्हा आणि तालुका प्रतिनिधी यावेळी उपस्थित होते. सदर कार्यक्रमासाठी चाळीस सैनिकांची उपस्थिती होती. यावेळी संपूर्ण परेड, लाठीकाठी, दांडपट्टा, लेझिम, पीटी परेड तसेच सर्व विषयांची तयारी करून घेण्यात आली. यावेळी प्रशिक्षण प्रशिक्षक म्हणून मेजर तुकाराम कांबळे, संदीप घोलप, ॲडव्होकेट ममतेश आवडे यांचं मार्गदर्शन लाभलं. जयसिंगपूर प्रतिनिधी, मराठी S News.